काँग्रेस नेत्यांनी थेट मुख्यमंत्री पदावर दावा करू नये असं मोठं वक्तव्य शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलं. जो जिथं जिंकणारा उमेदवार असेल त्याला संधी दिली जाईल असंही संजय राऊत म्हणाले. बाळासाहेब थोरात यांनी तर थेट मुख्यमंत्री पदावरच दावा ठोकलाय. विधानसभा निवडणुकीआधीच महाविकास आघाडीत सारं काही आलबेल नसल्याचं पुन्हा एकदा समोर आलं आहे. काँग्रेस नेत्यांनी थेट मुख्यमंत्री पदावर दावा करू नये, अजून जागा वाटप बाकी आहे. आमच्यामुळे काँग्रेसच्या जागा वाढल्या असल्याचं मोठं वक्तव्य शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलं. काँग्रेसचे वरिष्ठ नेते असा काही निर्णय घेणार नाहीत, सर्व लहान मित्र पक्षांनाही सामावून घेण्याचे प्रयत्न करावेच लागतील असंही राऊत यांनी म्हटलं आहे. महाविकास आघाडीची आज जागा वाटपासंदर्भात महत्वाची बैठक पार पडणार आहे. जो जिथं जिंकणारा उमेदवार असेल त्याला संधी दिली जाईल असंही संजय राऊत म्हणाले. काही मतभेद झालेच तर पुन्हा बैठक होईल, वरिष्ठ नेते एकत्र बसतील असं सुद्धा संजय राऊत म्हणाले. दरम्यान राऊतांच्या काँग्रेसवरील या विधानामुळे महाविकास आघाडीमध्ये कलगीतुरा रंगण्याची चिन्ह आहे. मुख्यमंत्री पदावरूनही महाविकास आघाडीत पुन्हा एकदा जुंपली आहे. लोकसभेत जास्त जागा मिळाल्यामुळे विधानसभा निवडणुकीत जागा वाटपात जास्त जागा घेण्यासाठी काँग्रेस आग्रही आहे. बाळासाहेब थोरात यांनी तर थेट मुख्यमंत्री पदावरच दावा ठोकलाय. मुख्यमंत्री काँग्रेसचाच होणार असं विधान बाळासाहेब थोरातांनी केल्यामुळे महाविकास आघाडीमध्ये वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. जागा वाटप, मुख्यमंत्री पदाचा चेहरा अशा चर्चांमध्येच आघाडीची बिघाडी होणार अशी मार्मिक पोस्ट आता सोशल मीडियावर सुद्धा व्हायरल होत आहे.